हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी प्रज्वल तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. makarsankrantiच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. makarsankranti म्हटलं की पतंग उडवणे हा गेम येतो आणि त्यानंतर तिळगुळाचे लाडू. आज मी तेच तिळगुळाचे लाडू बनवत आहे. चला तर मग बघूयात कसे होतात. तर तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी तीळ स्वच्छ करून घेतली. तीळ ब्राऊन कलरचे होईपर्यंत भाजून घेतले. खाऊन बघा थोडस.
दे. बस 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 बस.
दादा घ्या.
हम्म. गुळ जास्त काय कशाला सांगा बरं.
छान झाले.
हम्म?
इलायची वगैरे सगळं छान आहे, फक्त गूळ जास्त झालाय त्याच्यात.
मग आता काय करू?
ओके.
आता परत ते थोडं भाज तीळ, त्याला मिक्सरमध्ये वाट आणि परत त्याच्यात मिक्स कर.
हम्म, हम्म. तीळ.
छान
ओके.
अरे देवा,
मिश्रण करून मग लाडू बांध.
<laughs>
शेजारच्या पूजा दीदीला टेस्ट करायला बोलवलं. बरं झालं बोलवलं त्यांना आणि त्यांनी खाल्लं ते माझे तिळगुळाचे लाडू. तर त्यात थोडंसं गुळ जास्त झालाय. आता यांना कामाला लावलंय. ते तीळ थोडंसं गरम करतायत. थोडंसं कलर चेंज होईपर्यंत करा, जास्त नका करपू. आणि मिक्सरमध्ये बारीक करून आम्ही पुन्हा आमच्या कामाला लागणार. तुटला लाडू,
हम्म?
लाडू तुटला, तयारच होत नाही.
होईल की, कर ट्राय कर की.
तुम्ही या मदतीला.
ठीक आहे, आलोच थांब.